हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि सगळं आवरलेलं आहे. सकाळची कामं झालेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि पतिदेवांचंही सगळं आवरून दिलं. हे गॅरेजला जात आहेत. आणि आता हे रात्री भाज्या आणलेल्या होत्या, रात्री लेट झालेला होता म्हणून मी काढलेलं नाही काही पण. तर आता भाज्याही काढून घेतल्या. यामध्ये काय काय आहे, बिनीश, टमॅटो, गाजर आणलेले. गाजर ना अगोदरही आणलेले होते आणि तर काल म्हणलं मी आणखीन थोडीशी गाजर घेऊन या, म्हणजे आज मला हलवा बनवायचा आहे. तर बिनीस मी डब्यात भरून ठेवत आहे, टमॅटो आणि गाजर मात्र मी इथंच ठेवते. म्हणजे आता जे अगोदर आणलेले होते ते पण मी काढून घेतले, कारण मला आता हलवा बनवायचा आहे. आणि जे गाजर आता आणलेले आहेत ना ते छान मोठे मोठे आहेत, म्हणजे खिसायला जास्त वेळ लागणार नाही. आणि जे अगोदर आणलेले होते ते डब्यात भरून ठेवलं, तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे आहेत, त्यामध्ये वेळ भरपूर जाणार आहे. म्हणजे हलवा बनवायचा म्हणलं की गाजरं थोडीशी मोठे असले तर जास्त वेळ लागत नाही खिसण्यासाठी. तरी पण आता ऑप्शन आहे माझ्याकडे, कारण आता हे छोटी छोटी गाजरं करणार काय त्याचं. तसं तर भाजी बनवण्यासाठी आणलेले होते हे, पण भाजी काही बनलेली नाही आहे. तर म्हटलं आज हलवा बनवू. आणि तसं तर हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे 1 तारखेला, म्हणजे 1 जानेवारी, आणि आजपासून नवीन वर्षाची नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवशी खूप छान असे स्वीट स्वीट रेसिपी आपण बनवतो, जसं गाजराचा हलवा आहे, लाडू, पेढे, खीर वगैरे हे सगळं बनतं. म्हणजे आज खूपच स्पेशल जेवण थाळी असते सगळ्यांच्या घरी. आणि तसं तर आमचा गुरुवारचा उपवास असणार आहे 1 तारखे दिवशी, म्हणून मी आजच गाजराचा हलवा बनवत आहे. इकडे तुम्हाला बोलत बोलत चहा पण बनला, वाटाण्याच्या शेंगा पण सोलून घेतल्या, म्हणजे खूप सारी कामं मी आवरली. हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग बघू शकता, सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 31 डिसेंबर, म्हणजे या वर्षातला लास्ट दिवस, लास्ट डेट आहे. आता उद्यापासून नवीन दिवसाची नवीन वर्षाची सुरुवात होते आणि सगळ्या ताई खूप बिझी असतील, उद्या काय काय करणार प्लॅनिंग करत असतील, अजून खूप साऱ्या तयारीत असतील की काय काय बनवणार उद्या स्पेशल. आणि आज तरी म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून सगळ्यांचं जागरण असतं, सगळी पार्टी वगैरे, केक वगैरे कट करण्यामध्ये, म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत करण्यामध्ये बिझी राहतात. तर चला आता आमची प्लॅनिंग काही नाही, कारण दीपक दिनेश पण नाही आहेत, ते पण जिकडल्या तिकडंच आहेत आणि दिनेश बाप्पा तरी दिवसभर गॅरेजमध्येच असतात. तर बघूया आता काय करतील काय नाही, तशी तर काही प्लॅनिंग नाही आहे माझी. तर सगळी माझी सकाळची कामं झालेली आहेत, आंघोळ पण झाली, यांचं पण आवरून दिलं आणि बाहेरचं मात्र राहून जातं माझं, नंतर करते मी रांगोळी वगैरे काढणं, तर असं नंतर करणार आहे मी, अगोदर स्वयंपाक करते. तर इकडे डाळ लावलेली आहे, म्हणजे जास्त स्वयंपाक बनवला खपत नाही आहे, त्यामुळे जास्त नाही बनवत मी. फक्त आज वरण भात, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा होता तो पण 2-4 दिवस सुट्टीवर होता, तो आज आलेला आहे. तर वरण भात हे बनणार मी अगोदर. आणि इकडं काल वाटाण्याच्या शेंगा म्हणजे 2-3 दिवस घालून ठेवलेल्या होत्या, कोणी खाल्लंच नाही याला, तर हे सोलून ठेवलेलं आहे. मी यांना म्हणलं की येते वेळेस पनीर घेऊन या, म्हणजे पनीरमध्ये घालून मी भाजी बनवणार आहे, काय म्हणतात मटर पनीर, ते बनवणार आहे. आणि गाजराचा हलवा बनवणार आहे, त्यासाठी इकडं गाजरं काढून ठेवली. यामध्ये ही मोठी गाजरं ठीक आहेत खिसण्यासाठी, पण छोटी पण खूप जास्त आहे. तर आता गाजराचा हलवा बनवणार आहे, म्हणजे उद्यासाठीच हे सगळं बनत आहे हलवा वगैरे. आणि आज भाजीमध्ये गोबीची भाजी बनवणार आहे. गोबी, कोथिंबीर आणि इथं खूप सारा कांदा मी चिरून ठेवलेला आहे. हे बघा, कांदा ना खूप रडवण्याचं काम करतं, अगोदरच चिरलं मी त्याला. तर चला पटकन मी करून घेते, परत मग बाहेरचं मी नंतर करणार आहे. अगोदर मी सकाळचं म्हणजे टिफिन यांना देते, मग त्यानंतर जी बाकीची कामं आहेत ते होणार आहेत आणि पूजा वगैरे ते पण मी नंतरच करणार आहे. पाणी पण भरायचं आहे, आणखीन पाणी भरलेलं नाही, हांडे रिकामे करून ठेवलेले ते बघा, रिकामे आहेत हांडे. आणि फुलं घेऊन आलेत, म्हणजे आजकाल ना झाडांना अजिबात फुलं लागत नाही थंडीमुळे, तर हे कलरफुल छान फुलं घेऊन आले. शेवंती वगैरे सगळ्या कलरची शेवंती आहे यामध्ये, पांढरी, गुलाबी, लाल, पिवळी सगळ्याच कलरची शेवंती येत आहे. तर अगोदर मी इकडे वरण बनवून घेते. डाळ शिजलेली आहे एका वेगळ्या भांड्यात काढली, यामध्ये मसाले टाकले जसं हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडंसं गरम पाणी टाकून मी डाळ रवीनं छान घाटून घेतली आणि चिंच पण इकडे गरम पाण्यात टाकून एक उकळी काढून घेतली आणि संग संग भाती बनत ठेवते याच कुकरमध्ये. म्हणजे अशा प्रकारे केलं तर जास्त भांडे होणार नाही. तर तांदूळ घेतले, तांदूळ फटकून निवडून घेतले आणि 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि भात बनत ठेवते. जोपर्यंत की भात बनेल तोपर्यंत मी भाजी आणि वरण या दोन्ही वस्तू बनवून घेते. त्यानंतर हलवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, कारण गाजरं छोटे छोटे आहेत, ते सगळं खिसण्याला म्हणजे सगळी तयारी करायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो. तर इकडं कांदा मी खूप सारा अगोदर चिरून ठेवलेला आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घेते, म्हणजे यामध्ये भाजी पण बनेल, वरण पण बनेल. म्हणजे जी ही रेसिपी बनतात ना त्याची तयारी मी म्हणजे त्या हिशोबानं तयारी करून ठेवते. तर इकडं बाकीची तर तयारी झाली, आता गोबी चिरून घेऊया. तर गोबी मी चिरून घेते आणि पूर्ण गोबी चिरत आहे. आता सगळ्या गोबीची काही भाजी बनणार नाही, पण चिरून मी डब्यात भरून ठेवते. जेव्हा ही घाई गडबड आहे ना त्यावेळी पटकन भाजी बनवता येते. तसं तर 1-2 दिवस राहतं हे. चिरून मी पॅकबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे कसं असतं ना, आता कधी कधी घाई गडबड असते त्यावेळेमध्ये थोडीफार तयारी म्हणजे जसं भाज्या चिरणं वगैरे हे सगळं रात्रीच करून पॅकबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे सकाळी जास्त गोंधळ होत नाही, कारण सकाळी ना वेळेची कमी जाणवते, खूप गोंधळ असतो, सगळ्यांना जायचं असतं, आपली कामं खूप जास्त होतात. त्यावेळेस ना थोडीफार तयारी रात्रीच करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. इकडे सगळी गोबी मी चिरून घेतली आणि हे कडधान्य मी भिजत घातलेले होते, तर हरभऱ्याला खूप जास्त मोड आलेले आहेत. तर म्हटलं आज मूग आणि हरभरे दोन्ही मिक्स उसळ बनवूया. नंतर विचार आला की आता भाजी वगैरे हे जास्त बनत आहे, आता उसळ बनवली तर कोण खाणार आहे, कारण वरण भात बनत आहे सगळ्यांचं फेवरेट, म्हणून मी तसंच उचलून परत फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर अगोदर इकडे मी भाजी बनवून घेत आहे. त्यासाठी कढईमध्ये घेतलं 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं, ते छान तडतडल्यानंतर यामध्ये लसूण टाकलेलं आहे. लसूण परतून घेतल्यानंतर मी खूप सारा कांदा टाकला, परतून घेतलं आणि कांदा एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यानंतर मी कोथिंबीर टाकली आणि जी गोबी चिरून ठेवलेली होती ती या फोडणीमध्ये टाकली आणि अर्ध्यापेक्षाही कमी घेतलेली आहे मी. म्हणजे या गोबीची 3 वेळा भाजी बनणार, कारण जास्त बनलं तर खपत नाही आहे ते, कारण वरण पण असतं ना, म्हणून या गोबीमधलं मी फक्त 4 आणि भाग घेतलं आणि फोडणीमध्ये परतून घेतलेले आहे थोडा वेळ. नंतर मी टाकले सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकली.
चवीपुरतं मीठ टाकलं, परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेले, पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. सुकी गोबीची भाजी बनत आहे आणि जसं आपण कमी गॅसवरती थोडा वेळ ठेवलं ना तसं याच्या अंगचं पाणी सुटतं आणि खूप छान भाजी बनते. तर आता मी इकडे दुसरी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये घेतलं परत मी 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं, थोडंसं लसूण टाकलं आणि आता टाकूया कांदा. कांदा टाकून परतून घेतलं, तोपर्यंत दूध आलेलं आहे. म्हणजे आज दिनेश पप्पा आलेले नाही आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत असते, दोघांचं दूध येतं तिथं, कधी ते भैया आणून देतात, कधी हे आणतात. मग आज ते भैया घेऊन आलेले होते. तर अगोदर मी दूध आणून ठेवलं, दूध नंतर गरम करणार आहे. अगोदर मी इकडं वरण बनवून घेते. तर फोडणी तयार झालेली आहे आणि जे मिक्स केलेलं वरण होतं ते टाकलेलं आहे. तर मस्त असं वरण बनवून तयार झालं. एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत मी भाजीलाही परतून घेतलं. मस्त अशी गोबीची भाजी बनलेली आहे, वरण बनलेलं आहे. आता जी राहिलेली गोबी आहे ना चिरून ठेवलेली, ते मी पॅकबंद डब्यामध्ये भरलेलं आहे. म्हणजे आणखीन 2 वेळा तरी ही भाजी बनणार. सकाळी खूप टेन्शन असतं की काय भाजी बनवायची, काय भाजी बनवायची. म्हणजे आपण चपाती भाकर हे तर बनतो, विचार करायची गरज नाही. पण जेव्हा भाजी बनवायचं तर ना त्यावेळेस खूप टेन्शन येतं की काय बनवायचं. फ्रीज भरून असलं तरी पण टेन्शन घेतो आपण, अगोदर कुठली भाजी बनवायची. तर इथं सगळ्या भाज्या परत कडधान्य जे भिजू घातलेले होते सगळे मी काढून इकडे ठेवले, सगळे फ्रीजमध्ये लावून ठेवते. आणि दूध पण इकडे गरम करायला ठेवलं. आणि तुम्ही म्हणता ना की ताई दूध ठेवल्यानंतर गॅस कमी करत जा, तर कमी गॅसवरती ठेवलं आहे, दूध निवांत निवांत गरम होत आहे. म्हणजे आज तू जाऊ देणार नाही मी. आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून ठेवले, सगळे डबे व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. आणि आता बनवून घेऊया हलवा. म्हणजे भाकरी बनवायची आहेत, पण विचार केला की अगोदर हलवा बनवायला ठेवूया. म्हणजे हलवा बनवायला तसं तर वेळ जास्त लागतो. तर इकडे दूध उतू जातच होतं, तितक्यात गॅस बंद केलं. म्हणजे मी आज समोरच थांबून होते याच्या, कारण बाहेरची कामं तर राहिलेली होती, पण म्हटलं अगोदर ही सगळी कामं आवरून घ्यायची मग रांगोळी काढायची. तर रांगोळी काढून झालं, सगळे झाडे एक वेळा बघितले. म्हणजे या निमित्तानंच मी बाहेर येते आणि थोडासा वातावरणाचा एन्जॉय घेते. नाहीतरी सकाळी ना वातावरणाचा एन्जॉय घेणं हे आपल्याला कधीच भेटत नाही, कधीच भेटत नाही, आपण मिस करतो, कारण खूप गोंधळ असतो कामाचा. आणि वातावरण सकाळचं खूप छान होतं, कवळं कवळं ऊन येतं आणि छान अशी सुंदर दिसतात झाडं. सगळ्या झाडांना पाणी देतो ना सकाळी सकाळी, छान अशी गार हवा, खूप सुंदर वाटतं बाहेर. पण काय करायचं, <laughs> आपण हे सगळं मिस करतो. सकाळी आपल्याला कामाचा गोंधळ खूप असतो. तर इकडे चहा बनवून ठेवला, दूध गरम झाल्यानंतर चहा उकळलेला आहे. तर चहा घेण्या अगोदर जेही स्वयंपाक बनलेला आहे ते सगळं उचलून मी खाली ठेवत आहे. म्हणजे किचनवरती खूप पसारा वाटतो ना, म्हणून मी सगळी इथं खाली ठेवत असते. तर इकडं भाजी बनलेली आहे, वरण बनलेलं आहे, भात बनलेला आहे, चटणी आहे, सगळं मी इथं खाली ठेवलेलं आहे. आणि जे ही एक्स्ट्राची भांडी ते सगळं मी टोपल्यात भरून ठेवते, म्हणजे नंतर घासते वेळेसच घेत असते मी, कारण एक एक घासणं जमणार नाही, खूप वेळ जातो त्यामध्ये. जे कचरा वचरा आहे त्याच्यासाठी डस्टबिन केलेलं आहे, त्यामध्ये सगळं मी भरून ठेवलं. तर हे सगळं व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि हे सगळं आपण वेळेत नाही केलं ना, खूप पसारा होतो किचनवरती, म्हणून संग संग काढायचं. तर इकडं चहा पण पिऊन झाला. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. चहा घेऊन झाला, आता मी इकडं हलव्याची तयारी करत आहे. तर इकडं खूप छोटी छोटी गाजरं आहेत, बघू शकता तुम्ही. तर अगोदर मी गाजरं म्हणजे साल काढून घेत आहे पूर्णपणे गाजरावरची. म्हणजे आता मार्केटमध्ये खूप छान असे लाल लाल ताजे ताजे गाजर येत आहे. जे भाज्याचं सीझन आहे तर ताज्या ताज्या भाज्या घेऊन या, नवीन नवीन रेसिपी करा, खावा, खूप छान असतं.
तर इकडं आज पहिला म्हणजे या सीझनचा पहिला गाजराचा हलवा बनत आहे. म्हणजे सीझन संपतच आला, आणखीन आपल्या घरी गाजराचा हलवा बनला नाही. तर आता मी बनवत आहे फायनली आज. तर इकडं सगळ्या गाजरावरची साल काढून घेतलेली आहे आणि आता गाजरं खिसून घेऊया. तर इकडं एक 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 गाजर खिसत आहे, म्हणजे जे छोटे छोटे आहेत तेच अगोदर मी घेतले, कारण त्यालाच वेळ भरपूर लागणार होता. नंतर जे मोठे आहेत ते घेतले आणि एकदम छोटे छोटे होते ना, मी ते ठेवूनच दिलेली होती, कारण ते खिसताच येत नव्हतं, मला जमतच नव्हतं. आणि गाजराचा हलवा बनवण्याच्या नादामध्ये आज मी भाकरी बनवल्या नाही आहेत. आता दिनेशचे पप्पा येतील ना, इतक्यात खूप गोंधळ होणार आहे, थांबणार पण नाही आहे. ते आल्यानंतर घाई गडबड करत असतात. मी काय करते, येईपर्यंत सगळं बनवून टिफिन भरून ठेवत असते. पण आज म्हणलं नंतर खूप लेट होणार आहे आणि कसं आहे आपल्या मनावर, कसं एक एक वेळा असं होतं ना, लेट झालं तर असू दे, उद्या करूया उद्या करूया, हा पण विचार करतो. म्हणून म्हटलं भाकरी बनवण्या अगोदर हलवा बनवायला ठेवूया. हे निवांत निवांत तिकडच्या बर्नरवर बनत राहील, इकडे मी भाकरी बनवून घेते आणि नंतर एकत्र सगळे भांडे पण मला घासता येतील ना, म्हणून हा विचार करून मी अगोदर हलवाच बनवायला घेतलं. टाईम सांगितलं आता सकाळचे 8:30-9 वाजलेलेच आहेत, आता थोड्या वेळात येतील ते. तर असू दे, थोडंसं मी त्यांना थांबून घेणार आहे, कारण नंतर मला पण लेट होतो ना, म्हणून म्हटलं सकाळी सकाळीच आवरून घ्यायची सगळी कामं. तर इकडं पूर्ण गाजरं मी खिसून घेतलेले आहेत सगळे. कढई ठेवली, कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेतलं. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये खिसलेले गाजरं टाकले आणि परतून घेतलं आणि तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे, कारण आता निवांत निवांत हलवा तिकडं बनत राहील, तिकडेही माझं लक्ष आहे आणि इकडे मी भाकरीही बनवत आहे. पीठ घेतलेलं आहे, पीठ मळून घेतलं ज्वारीचं आणि जशी पातळ पाहिजे तशी भाकर थापून घेत आहे. आणि संग संग इकडं माझं लक्ष हलव्याकडं पण आहे, म्हणजे 1-2 वेळा मी परतून घेतलेला आहे आणि गॅस कमीच ठेवलेला आहे, म्हणजे छान हे सॉफ्ट होईपर्यंत तुपात आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये दूध, मलाई किंवा खवा वगैरे आपण टाकू शकतो. खवा काय आणलेला नाही आहे मी. दूध आणि ताज्या दुधावरची साय, परत थोडीशी साय मी कालच्या दुधाची काढून साईडला ठेवलेली आहे, म्हणजे सगळ्या साईमध्ये मिक्स केलेली नाही आहे, कारण हलवा बनवायचा विचार 2 दिवस झाला होताच, म्हणून मी वेगळा ठेवलेला आहे. तर इकडं हे जे गाजर आहेत ना खिसलेले, तुपामध्ये छान परतून घेतले, छान सॉफ्ट होईपर्यंत आणि कमी पण झाले. तर अगोदर कढई गच्च भरलेली होती, आता बघू शकता अर्धी कढई झालेली आहे, म्हणजे छान शिजलेले आहेत तुपामध्ये. नंतर यामध्ये मी दूध टाकलेलं आहे, फुल क्रीम म्हणजे साईसहित दूध टाकलेलं आहे आणि जे साय मी जमा करून ठेवलेली होती ती पण साय टाकली, म्हणजे 1 वाटी पूर्ण साय टाकलेली आहे आणि दूध टाकलेलं आहे. आता हे दुधामध्ये छान शिजू द्यायचं आहे, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. जसं मी तुम्हाला म्हटलं दिनेश पप्पा येतील एवढ्यात आणि आलेले पण आहेत पतिदेव आणि टिफिन रेडी झालेलं नाही, तेच म्हणत होते टिफिन आणखीन रेडी झालेलं नाही आहे. तर नाही, मी हलवा बनवण्याच्या नादात आज भाकरीच बनवली नाही, तर यांना म्हटलं थोडंसं थांबा तुम्ही, भाकरी बनत आहेत तिकडं. आणि तोपर्यंत यांना बालुशाही खायला दिलेली आहे आणि मी इकडे टिफिन भरत होते तोपर्यंत भाकर पण करपत होती, तर भाकर शेकत आहे इथे. म्हणजे सकाळी असा गोंधळ होतो ना एक एक वेळेला की हे करायचं का ते करायचं, त्या नादामध्ये तिकडचं काहीतरी होतं आणि इकडचं, म्हणजे सगळीकडे बघणं होतच नाही, असं होतं एक एक वेळेला खूप गोंधळ होतो, एक्स्ट्रा कामं ज्या दिवशी काढतो त्या दिवशी. तर इकडं झालेले टिफिन भरून दिले यांना, भात भाजी वरण भाकरी सगळंच दिलेलं आहे, दोघांचं टिफिन गेलेलं आहे. आता आता बघूया एक वेळा हलवा कसा झालेला आहे. तर बघू शकता दूध पूर्णपणे आटलेलं आहे, हलवा बनत आलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला साखर, ड्रायफ्रूट जेही टाकायचं आहे ते आता टाकूया.
आणि भाकरी पण बनवून झालेली आहेत. म्हणजे <laughs> ही सगळी कामं झाली संग संग. आणि इकडे पेढे ठेवलेले होते फ्रीजमध्ये, मी खूप दिवस झाले ठेवले, प्रसादाचे पेढे आहेत आणि असंच कोणी खात नाही याला, खूप दिवस झाले मी असंच ठेवून दिलेले फ्रीजमध्ये. तर म्हणलं आज हलव्यामध्ये हेच टाकूया, म्हणजे खवा टाकला जातो आणि पेढे तसं तर खव्यापासूनच बनवलेले असतात, खूप छान टेस्टी पेढे आहेत. तर म्हटलं आज हलव्यामध्ये टाकूया, हलव्याचा टेस्ट आणखीनच वाढेल. आणि ही जी साखर आहे म्हणजे चाचणी आहे, जेव्हा मी बालुशाही बनवलेली होती ना, जी थोडीफार बुडाला चाचणी राहते ना, ती चाचणी मी तशीच वाटीत भरून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तर अशी तरी कोणी खायला घेतलं नाही, तसंच होतं ते. तर म्हणलं आज हे हलव्यामध्ये चाचणी पण टाकू. तर इकडं हलवा बनत आहे आणि यामध्ये मी काय काय घातलं तुम्ही म्हणसाल तर हे कसला हलवा बनवते, यामध्ये काय काय घातलं. यामध्ये खवा घातला जातो, पण खवा नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी काय केलं आज ताज्या दुधाची साय आणि जी काल मी काढून ठेवलेली होती ती साय, 2 दिवसाची साय घातलेली आहे, म्हणजे 1 वाटी तरी साय यामध्ये गेलेली आहे. अर्धा लिटर दूध, म्हणजे कच्चं दूध बिना साई म्हणजे साय न काढता असं म्हणजे मलाईचं दूध घालायचे आपल्याला, ते दूध अर्धा लिटर घातलं आणि 2 दूध म्हणजे 1 वाटी फ्रेश साय घातलेली आहे. आणि पेढे आणलेले होते यामध्ये, <laughs> याच्यामध्ये पेढे होते म्हणजे प्रसादामध्ये आणलेले होते, ते पेढे ना तसेच होते फ्रीजमध्ये, कुणीच खाल्लं नाही त्याला, म्हणजे दिनेश, दीपक किंवा मी, आम्ही दिवसभर खात राहायचो, पण जेव्हापासून मुलं गेलीत ना मला खायची इच्छा होत नाही, त्यामुळे ते पेढे तसंच फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आणि यामध्ये या 2 कवरमध्ये पण पेढेच आणलेले होते, ते पण तसेच होते. मग म्हणलं आता असं तर यूज होत नाही आहे ते, आणि छान होते म्हणजे टेस्टी होते खाण्यासाठी, त्यामध्ये खवा वगैरे यूज म्हणजे खव्यापासूनच बनवले जातात ते, इतके छान टेस्ट होते. तर म्हटलं आता असं तर आपण खात नाही, तर म्हटलं सगळं हलव्यामध्ये घालूया. तसं तर मी गाजराला अगोदर तूप 2 चमचे तुपामध्ये छान परतून घेतलं. जसं ते गाजराचं खीस छान सॉफ्ट झालं त्यानंतर यामध्ये मी दूध घातलं, साय घातली, नंतर हे जे पेढे होते ते घातले आणि नंतर जी चाचणी होती बालुशाहीची <laughs> ते पण यामध्येच घातली. तुम्ही म्हणसाल तर काय काय घालून हलवा बनवला, तर खरंच खूप छान टेस्टी हलवा बनणार आहे हा, कारण यामध्ये खूप साऱ्या वस्तू मी घातल्या. म्हणजे थोडीशी बालुशाहीची चाचणी उरलेली होती ती तशीच फ्रीजमध्ये ठेवली आणि ती चाचणी मी यामध्ये घातलेली आहे, कारण त्यामध्ये तूप तेल सगळंच होतं, तर चहामध्ये मला घालता येत नव्हती ते. तर यामध्ये सगळंच घातलं आणि साखर घातलेली आहे 2 वाटी. आता आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता, जसं काजू बदाम पिस्ता, पण आता ते माझ्याकडे नाही आहे, फक्त काजू बदाम आहेत ते मी घालणार आहे नंतर. अगोदर हे छान मी शिजवून घेते. तर हे छान मेल्ट झालेले आहे यामध्ये. आता छान शिजवून घेऊया. आणि हो, आज खूप गोंधळ झाला, म्हणजे टायमिंग सांगितल्यावेळी 10 वाजलेले आहेत, आणखी देवपूजा मी केली नाही. म्हणजे गाजरं ना एकदम छोटी छोटी होती, ती खिसायलाच मला भरपूर वेळ गेला. तर गाजरं खिसून झाल्यानंतर हे हलवा बनवायचा आहे, थोडासा वेळ जास्त लागतो. आणि संगसंग मी भाकरी बनवल्या, तोपर्यंत दिनेश पप्पा आले, त्यांना टिफिन भरून दिलं, ते गेलेले आहेत. म्हणजे सकाळचं एक वेळचं झालं ना, मग मी थोडंसं निवांत आणि निश्चिंत राहते. म्हणजे मला थोडासा लेट झाला तरी पण चालतं, पण निवांत माझी कामं होतात. तर त्यांचा आवरून दिलेला आहे. म्हणजे भाकरी बनवतच होते, घाई गडबड इतकी झाली की टिफिन भरजेपर्यंत भाकर करपत होती. तर भाकर <laughs> दिनेशच्या पप्पांनीच बनवली आज, म्हणजे शेकलेली आहे, तोपर्यंत टिफिन भरलं. तर कधी कधी असं होतं ना, कधी कधी खूप लवकर आपली कामं होतात, कधी कधी काहीतरी एक्स्ट्राचं काढलं ना त्या दिवशी खूप लेट होतो. आणि उद्या उद्या नवीन दिवस, नवीन वर्ष, तर काहीतरी आपण रेसिपी बनवतोच, काहीतरी स्पेशल बनवतोच. तर हे गाजराचा हलवा उद्या पण होईल. आणि मी खवा परत पनीर आणायला लावलेलं आहे. उद्या स्पेशल जेवण थाळी बनवणार आहे. तसं तर उद्या आमचा गुरुवारचा उपवास आहे, तरी पण तुमच्यासाठी मी एक जेवण थाळी बनवणार आहे. तर इथे हे सगळ्या वस्तू छान मेल्ट झालेल्या आहेत. आता शिजवून घेऊया, छान एकदम छान हलवा बनेल आणि या सगळ्या वस्तू वेस्ट पण जाणार नाहीत. लेट झाले, 10 वाजले आज. इतका लेट मी करत नाही, पण आज खरंच खूप लेट झाला मला. तर आजचा हलवा खूपच छान आणि स्पेशल बनलेला आहे. यामध्ये काय काय घातलं तुम्ही बघितलं, पेढे घातलेले आहेत प्रसादाचे, परत दूध, साय आणि विलायची पावडर, साखर आणि चाचणी पण टाकली जी बालुशाहीची होती. खूपच छान आणि टेस्टी हलवा आज बनणार आहे. तर हलवा तिकडे बनत आहे कमी गॅसवरती, तिकडेही माझं लक्ष आहे आणि संगसंग मी माझी कामही करून घेते. आज खूप लेट झालेले, 10 वाजलेत आज देवपूजा करायला मला. अगोदर पाणी भरून घेतलं, देवांना स्नान घातलं, देवपट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिली, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेले आहे. तर देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर खूप छान वाटतं. देवपूजा झाली, पोटपूजा झाली, कपडे मशीनला लावले आणि इथं बघू शकता खूप सारे भांडे ठेवलेले आहेत, घासायचे ते भांडे. पण त्या अगोदर मी हलवा भरते, म्हणजे हलवा थोडंसं गार झाल्यानंतर मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे 4-8 दिवस आपण ठेवून खाऊ शकतो. आणि इकडं बघू शकता किती छान हलवा बनलेला आहे. आणि शेजारच्या ताईंना देऊन येणार आहे. अगोदर अशा काही वस्तू बनतात ना, मी नेऊन देते आणि या वाट्यामध्ये देणार आहे, कारण आता त्यांची वाटी प्लेट माझ्याकडे काही नाही आहे म्हणून मी हेच देत आहे. नाहीतर काय असतं ना, कधीतरी वाटी प्लेट काहीतरी आलं तर त्यामध्ये काहीतरी मी बनवून देत असते. पण आज हलवा बनलेला आहे तर म्हणलं सगळ्यांना देऊनच खायचा. तर चला तर मग अगोदर हलवा देऊन येते, आल्यानंतर भांडे घासणार आहे. आणि कुठेतरी गेलं ना थोडा वेळ बोलत थांबते तिथंच मी, तर एक 10-15 मिनटात येईल मी. आणि शाळेत ना खूप गर्दा, म्हणजे डान्स वगैरे शिकवत आहे, त्यामुळे ना खूप जास्त आवाज येत आहे, गाणे वगैरे चालत आहेत मोठ्या आवाजामध्ये. तर चला अगोदर देऊन येते, आल्यानंतर पुढची कामं करू. तर हलवा देऊन आले ताईंना आणि <laughs> खाली ठेवला डब्बा मी. हे जे चहा पावडर आहे ना, ही इथून आणलेली होती तिथली, याची सवय म्हणलेली. अगोदरही चहा प्यायचा मी, पण आता चहा प्यायला म्हणजे पिऊच वाटत नाही असं होत आहे, म्हणजे वेगळाच वास येत आहे यामध्ये. म्हणून म्हणलं आता ही पत्ती काढून ठेवायची. खूप मोठं पॉकेट आणलेलं आहे ते पण, तरी पण आता बघूया मेहंदी वगैरे भिजवण्यासाठी पण येते ना उपयोगाला, त्याच्यासाठीच घेणार आहे. आणि ही रेड टेबल मी इथून आणायला लावलेली होती, हेच मी काढून ठेवणार आहे या डब्यामध्ये. म्हणजे काढून तर ठेवले चहा पावडर संपवण्यासाठी, पण चहा बनल्यानंतर प्यावासं वाटत नाही म्हणून मी टाकत नाही, परत ह्या पुड्यामधलीच थोडी थोडी घेत आहे. असं करण्यामध्ये सांडला पण होत आहे, म्हणून म्हणलं याच्यातलं काढायचं आणि ह्याच्यात काढावं. प्रत्येक वेळी काय होतं, कॅन्टीनमधूनच आम्ही चहा पावडर वगैरे आणत होतो. त्यावेळेस कॅन्टीनला काही जाणं झालेलं नाही आम्हाला. तरी पण बघूया, मी दिनेशा पप्पांना कसं तरी रिक्वेस्ट करून घेऊन जाणार आहे, कारण ते येत नाहीत, गॅरेजमध्ये कोणी राहत नाही ना, त्यामुळे ते म्हणतात आता तिथं गेल्यानंतर म्हणजे वेळ भरपूर जातो ना, पूर्ण दिवसच जातो.
म्हणून <laughs> येतात की नाही आता बघूया. आले तर ठीकच आहे, नाही आले तर मग आता नाविलाज आहे, इथूनच रेड लेबल मागवायचे आणि चहा बनवायचा. म्हणजे सगळ्या वस्तू खूप छान असतात कॅन्टीनमध्ये. चहा पावडर तर खूपच छान असते, खूप छान असा चहा बनतो त्याचा. आणि दिवसातनं 3-3 4-4 वेळा मी प्यायचे. पण आता आजकाल चहा प्यायचं थोडंसं कमी झालेलं आहे, कारण चहा ना टेस्टी बनतच नाही या पत्तीचा. तर ही चहा पावडर काढते आणि ही भरते त्यामध्ये आणि मग भांडे घासायला घेते. हलवा गार झाल्यानंतर डब्यात भरणार आहे. डब्बा वगैरे सगळं मी काढून ठेवलेलं आहे इथं. तर अगोदर मी चहा पावडर काढून घेते. तर ही जी चहा पावडर आहे ती एका कवरमध्ये मी भरून ठेवली, म्हणजे मेहंदी वगैरे मिक्स करायला आपल्याला चहा पावडरचं पाणी लागतं ना, त्यावेळी ते यूज करता येईल, कारण चहा तर प्यावासा वाटत नाही. आणि ही चहा पावडर मी यामध्ये भरून ठेवली. आणि जे हे भांडे आता पडले तर अगोदर मी सगळे भांडे घासून घेते, खूप जास्त भांडे झालेले आहेत. तर इकडे लिक्विड घेतलेले आहे भांड्याचं आणि भांडे अगोदर घासून घेते, नंतर मग मी हलवाही भरून ठेवते. छान गार पण झालेलं आहे आता, म्हणजे थोडं थोडंसं गरम आहे, तर आता <laughs> भरून ठेवूया. आणि कढई पण घासायला घेते. तर हे बघा कढई रिकामी झाली, कढई घासून ठेवते आता. आणि हलवा मस्त असा हलवा म्हणून तयार झालेला आहे. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवूया, पण थोडंसं गरम आहे, म्हणजे थोडंसं गरम आहे. तर बघू शकता किचन स्वच्छ झालेले आहे, भांडे पण घासून झाले. तर सगळी किचनची कामं झाली, कपडे धुवत आहे. तिकडे मशीनचा आवाज मला जास्त येत असेल, कपडे धुवायचं काम होत आहे. फरशी पण आत्ताच पुसली, हे बघा आत्ताच फरशी पुसलेली आहे. तर फायनली सगळी कामं झाली. आता थोडंसं मी बाहेर जाणार आहे. बाहेर म्हणजे कुठे, इथं शेजाऱ्यांच्या घरी जाणार आहे. म्हणजे इथं हे जे 2-3 कुंडे ठेवलेत ना, त्याच्यामध्ये मला झाडं लावायचे आहेत. तर बघून येते त्यांच्यात कुठलं तरी शोचं झाड आहे का, एक आणून रोपटं त्यामध्ये लावते आणि एक कुंडा बाहेर नेऊन ठेवते. म्हणजे आता असंच बसेन तर मला झाडं भेटणार नाही आहेत. तर बघते इथं शेजारपाजारांच्या घरात एखादी छान शोचं झाड असेल तर आणून लावणार आहे. एक तरी कुंडा बाहेर जाईल. परत बाकीच्यांमध्ये बघूया. गावाकडेही मी विचारलेले शेवंती कलरची, म्हणजे वेगवेगळ्या कलरची शेवंती असते ना, पांढरी, लाल, गुलाबी, खूप सारे कलर येतात. इथं बघू शकता तुम्ही देवाला. तर हे कलर किती सुंदर आहे ना. तर अशी विचारणार आहे पूजाला फोन करून, तिला माहिती असतं सगळं, तर मग मी लावणार आहे. तर सगळी कामं तर झालेली आहेत. आता तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि हो, आज गाजराचा हलवा बनवलेला आहे, ते पण कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, कॅलेंडर आणलेलं आहे आणि जेव्हाही कॅलेंडर येतं ना घरी, मी अगोदर वाचून बघते काय काय नवीन आलेले आहे यामध्ये. पण यावेळेस मी आणखीन याला खोललेलंच नाही आहे, तर म्हणलं आता डायरेक्ट उद्याच लावूया. आता झाला, आज लास्ट दिवस आहे, उद्या हे कॅलेंडर काढणार आणि हे तिथं लावणार. महालक्ष्मीच आणलेलं आहे.